अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. जंगली हत्ती पकड मोहीमबाबत 10 जून रोजी कोल्हापूर मुख्य वनसंरक्षक समवेत बैठक घेऊन निर्णय. सहनशीलतेचा अंत पाहू नका. 10 जून रोजी निर्णय झाला नाही तर वन विभागाला टाळे ठोकणार, प्रवीण गवस यांचं प्रतिपादन. दोडामार्ग तालुक्यातील तिलारी खोऱ्यात धुमाकूळ घालणारे हत्ती आता तळकट कोलझर भागात दाखल झाले आहेत. हत्तीकडून एक बळी घेतला तेव्हा हत्ती पकड मोहीमबाबत संतप्त ग्रामस्थ शेतकरी यांनी अधिकारी यांना मोर्ले गावात रोखून धरलं होतं. यानंतर कोल्हापूर मुख्य वनसंरक्षक तसेच नागपूर येथील मुख्य वन अधिकारी यांना एका हत्तीला पकड मोहीम आदेश दिले. यासाठी पालकमंत्री नितेश राणे, दीपक केसरकर यांचं सहकार्य लाभलं. हत्ती पकड मोहीमबाबत आदेश निघाले पण वन अधिकारी केवळ कागदी घोडे नाचवत आहेत. हत्ती पकड मोहीमबाबत हालचाल नाही, त्यामुळे हत्ती पकड मोहीम राबवली जावी यासाठी सरपंच सेवा संघटना अध्यक्ष प्रवीण गवस यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं होतं. यानंतर वन अधिकारी खडबडून जागे झाले. सहाय्यक वनसंरक्षक बोराटे यांनी चर्चा केली होती, पण तोडगा निघाला नाही. शिवाय उप वनसंरक्षक नवकिशोर रेड्डी हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात असताना आंदोलन ठिकाणी आले नाही, त्यामुळे तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. जंगली हत्ती पकड मोहीम तसेच हत्तीकडून होणारे नुकसान यामुळे हत्ती प्रश्न गंभीर बनत चालला आहे. मोर्ले येथे एकाचा बळी घेतल्यानंतर त्या हत्तीला पकडून सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करा असे आदेश दिले, पण 2 महिने झाले वन अधिकारी केवळ कागदी घोडे नाचवत आहेत. त्यामुळे तातडीने हत्ती पकड मोहीम राबवावी अशी मागणी करत प्रवीण गवस यांनी दोडामार्ग वन विभाग कार्यालय येथे ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. यामुळे वन अधिकारी यांची झोप उडाली. मंगळवारी सिंधुदुर्ग जिल्हा उपसंरक्षक वनकिशोर रेड्डी यांनी 10 जून रोजी दोडामार्ग येथे कोल्हापूर मुख्य वनसंरक्षक यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन निर्णय जाहीर केला जाईल असे लेखी पत्र दिल्याने दुसऱ्या दिवशी ठिय्या आंदोलन मागे घेतलं. 10 जून रोजी निर्णय झाला नाही तर मग सहनशीलतेचा अंत होईल, होणाऱ्या परिणामास वन अधिकारी जबाबदार राहतील असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
करण्याच्या दृष्टिकोनातून मुदत दिलेली आहे आणि 10 तारीखला जर योग्य असा निर्णय झाला नाही, शेतकऱ्यांनी तो निर्णय मान्य नसेल तर त्यावेळी त्याच दिवसापासून त्याच वेळेपासून ह्या ठिकाणी उग्र आंदोलन होईल. त्याला संपूर्ण जबाबदार हा वन विभाग असेल.
हत्तींच्या प्रश्नाविषयी आज प्रवीण गवस यांचं उपोषण आंदोलन सुरू होतं. त्या आंदोलनाला आपण आपले धुरी साहेब, वैभव इनामदार वगैरे आम्ही सगळ्यांनी भेट दिली. त्या आंदोलनाला 10 तारखेला आम्ही वन विभागाला अल्टिमेट दिलेलं आहे की 10 तारीखपर्यंत तुम्ही CCF इकडे येऊन जे काही तुम्ही या 7 दिवसात जे काही केलं ते सर्व शेतकऱ्यांसमोर, सर्व जनतेसमोर ते मांडा. आम्ही हा प्रश्न पालकमंत्री साहेब या प्रश्नाविषयी अति अति गांभीर्यपणे येणाऱ्या 10 तारीखला CCF साहेब आले की आम्ही त्यांना सगळ्या गोष्टींची माहिती विचारू की त्यांनी 7 दिवसात काय काय प्रयत्न केले आणि कुठे कुठे हत्ती हा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी कुठे कुठे प्रयत्न केले.
हत्ती पकड मोहीम राबवायला दिरंगाई करणाऱ्या प्रशासनाला, शासनाला जाग आणून देण्यासाठी काल दुपारी 2 वाजल्यापासून या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू होतं. या आंदोलनाला दोडामार्ग तालुक्यातील शेतकरी तसेच राजकीय पदाधिकारी तसेच दोडामार्ग तालुक्यातील सर्व पत्रकार यांनी मोलाचं सहकार्य केलेलं आहे. निश्चितच मला आशा आहे आता जेच या ठिकाणी धुरी सर असतील, गवस असतील, वैभव इनामदार असतील, या ठिकाणचे ACF Vaibhav Borate आहेत, यांनी सुद्धा आश्वासित केलं आहे. रेड्डी साहेबांच्या सहीचं या ठिकाणी पत्र दिलेलं आहे की येत्या 10 तारीखला मुख्य वनसंरक्षक कोल्हापूर या ठिकाणी येतील आणि हत्ती पकड मोहिमेसंदर्भात जो काही आता सद्यस्थितीमध्ये चालू असलेला जे पकड मोहिमेसंदर्भात जे ॲक्शन प्लॅन जो केलेला आहे त्या ॲक्शन प्लॅन संदर्भात सविस्तर माहिती या ठिकाणी देण्यात येईल अशा प्रकारचं या ठिकाणी पत्र त्यांनी दिलेलं आहे आणि त्या पत्राला अनुसरून या ठिकाणी आजचं आंदोलन या ठिकाणी स्थगित करत आहोत. परंतु 10 तारीखला हत्ती पकड मोहीम संदर्भात जर योग्य निर्णय झाला नसेल तर याच ठिकाणी पुन्हा ठिय्या आंदोलन असेल, उग्र आंदोलन असेल, आंदोलनाचं स्वरूप सुद्धा या ठिकाणी आम्ही सांगणार नाही. कुठल्याही प्रकारचं आंदोलन या ठिकाणी होऊ शकतं आणि या आंदोलनाला पूर्णपणे जबाबदार हे ह्या वनविभाग असेल. कुठल्याही प्रकारचा गुन्हा या ठिकाणी शेतकऱ्यावर दाखल व्हायला किंवा आंदोलनकर्त्यावर दाखल व्हायला देणार नाही. पूर्णपणे जबाबदारी ही वनविभागाची असेल आणि जर त्यांनी यामध्ये जरी दिरंगाई केली तरी कुठल्याही परिस्थितीमध्ये 10 तारीखला 10-11 वाजता या ठिकाणी सर्व दोडामार्ग तालुक्यातील शेतकरी असतील, सरपंच असतील, लोकप्रतिनिधी असतील, सर्वजण या ठिकाणी येणार आहेत आणि या हत्ती पकड मोहिमेसंदर्भात योग्य तो आवाज त्या ठिकाणी उठवणार आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.